Hello friends, welcome to G Academy. हा आपला बेसिक मॅथमॅटिक्सचा दुसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाची वजाबाकी. अपूर्णांक तसा तर पूर्ण डिटेलमध्ये एक मोठा टॉपिक आहे, भरपूर काही शिकावं लागते त्याच्यात, पण सध्या कारण की आपण Basic maths पाहत आहे तर बेसिक मॅथ्समध्ये फक्त आपण काय पाहू, अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाची वजाबाकी. आणि हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक पी डी एफ पाठवेल, तुम्ही मला बेसिक टू, ठीक आहे, बेसिक दोन असा मेसेज मला पाठवायचा आहे या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज. तिथं काय होईल, तिथं तुम्हाला मी एक पी डी एफ देईल, या पी डी एफमध्ये राहतील भरपूर प्रश्न प्रॅक्टिससाठी आणि तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ पाहून घ्या प्लस या पी डी एफमधील सर्व प्रश्न प्रॅक्टिस करून घ्या. ठीक आहे, कोणती पी डी एफ, हा मेसेज मला पाठवल्यानंतर मी तुम्हाला जी पी डी एफ पाठवेल ती पी डी एफ, म्हणजे व्हिडिओ आणि पी डी एफ झाली प्रॅक्टिस, याच्या पलीकडे काहीच करायचं काम पडणार नाही. तर स्टार्ट करू आपण अपूर्णांकाची बेरीज. बघा एक एक्झाम्पल देतो मी इथं. समजा एक संख्या आहे तीन छेद चार आणि दुसरी संख्या आहे पाच छेद सात. या दोन संख्यांची करायची आहे मला बेरीज. ह्या ज्या संख्या आहेत दोन, हे आहे अपूर्णांक. तीन छेद चार काय आहे, एक अपूर्णांक आहे. पाच छेद सात काय आहे, हा आहे दुसरा अपूर्णांक. दोन अपूर्णांकाची आपण करत आहे बेरीज. तर काय करावं लागते बघा याच्यात, याच्यात अगोदर या प्रकारे गुणाकार करायचा, तिरपा गुणाकार, म्हणजे सात त्रिक एकवीस, मधात कुठलं चिन्ह आहे प्लस, त्यानंतर करा असा गुणाकार, तिरपा गुणाकार ज्याला म्हणतो. अगोदर सात त्रिक एकवीस आणि त्यानंतर पाच चौक वीस छेद सात चौक अठ्ठावीस. काय केलं बघा मी, अगोदर असा गुणाकार केला, नंतर असा गुणाकार केला आणि शेवटी गुणाकार केला मी छेदांचा गुणाकार, सात चौक अठ्ठावीस. बघा पुन्हा सांगत आहे, सात त्रिक एकवीस हे एकवीस लिहिले, पाच चौक वीस हे वीस लिहिले आणि शेवटी सात चौक अठ्ठावीस. एकवीस आणि वीस किती होतात एक्केचाळीस छेद अठ्ठावीस जशाला तसा. हे केली आपण दोन अपूर्णांकाची बेरीज, म्हणजे हा अपूर्णांक आणि हा अपूर्णांक यांची बेरीज किती यायला पाहिजे, एक्केचाळीस छेद अठ्ठावीस. तसं तर अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करण्याच्या भरपूर पद्धती आहेत, पण त्या सर्व पद्धतीपैकी ही एकदम बेसिक पद्धत आहे. लसावी पद्धत आहे, अजून भरपूर पद्धत आहे. ठीक आहे, तर असे एक्झाम्पल आपण काही पाहू. बघा लक्ष द्या, पहिला एक्झाम्पल दिलाय तीन छेद पाच प्लस दोन छेद तीन. आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, अगोदर असा गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे तीन त्रिक नऊ, मधात काय आहे प्लस, त्यानंतर पाच दोन्ही दहा छेद पाच त्रिक पंधरा आणि दहा आणि नऊ किती होतील एकोणीस छेद पंधरा. हे या दोन अपूर्णांकाची बेरीज आहे. नंतर याचा छेद वगैरे पूर्णांकयुक्त अपूर्णांक वगैरे मी पुन्हा सांगत आहे, अपूर्णांक मोठा टॉपिक आहे भरपूर. राईट नाव आपण सध्या फक्त बेसिक पाहत आहे. तर उत्तर काय आलं आपलं एकोणीस छेद पंधरा. पुढचा प्रश्न सेम याच टाईपचा, काय करू बघा इथं मी तीन त्रिक असा गुणाकार करू, तीन त्रिक किती होतील नऊ, मधात आहे प्लस, इथं काय होईल आठा पंचे चाळीस छेद आठ त्रिक चोवीस. हे नोटबुकमध्ये कुठंतरी काढून घ्या तुम्ही, तिरपा गुणाकार आणि शेवटी असा छेदांचा गुणाकार, म्हणजे अगोदर असा गुणाकार, त्यानंतर असा गुणाकार, शेवटी छेदांचा गुणाकार. म्हणजे तीन त्रिक नऊ, आठ पंचे चाळीस आणि आठ त्रिक चोवीस. चाळीस आणि नऊ किती होतील? एकोणपन्नास छेद चोवीस. ठीक आहे, हे आलं आपलं ॲन्सर. नेक्स्ट पुढचा प्रश्न, फक्त व्हिडिओ पाहू नका, नोटबुकमध्ये हे ॲट अ सेम टाइम लिहिलं सुद्धा पाहिजे तुम्ही. पुढचा प्रश्न काय दिलं बघा, दोन छेद सात प्लस चार छेद पाच यांची बेरीज. काय करू बघा, पाच दोन्ही दहा अधिक सात चौक अठ्ठावीस छेद साता पाचा पस्तीस. ठीक आहे, अठ्ठावीस आणि दहा किती होतील? अडोतीस छेद छेदात काय आहे पस्तीस. हे तीन एक्झाम्पल मी तुम्हाला व्यवस्थित सांगितले. या तीन एक्झाम्पलवरून तुम्हाला समजलं की दोन अपूर्णांकाची बेरीज कशी करायची. आता हे तिन्ही एक्झाम्पल व्यवस्थित पहा. याचा छेद वेगवेगळा आहे, यांचाही छेद हा आठ आहे, हा तीन आहे, वेगवेगळा डिफरंट आहे ना, हा पाच आहे, हा तीन आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, हा सात आहे, हा पाच आहे. छेद समान नसला तर अशी बेरीज करतो आपण. ठीक आहे, इथं क्लिअर कट दिसत आहे दोघांचाही काय आहे, छेद सारखा आहे. दोन अपूर्णांकाचा छेद समान आहे. यावेळेस थोडीशी पद्धत सोपी राहते. सोपी कशी राहते बघा, पाच छेद तीन आणि आठ छेद तीन यांची मला बेरीज करायची आहे. हा तीन कॉमनमध्ये असा एकदाच लिहून टाका. हा काय आहे पाच प्लस हा आहे आठ, झालं. हा तीन एकदाच लिहायचा आहे आणि याची बेरीज करून टाकायची. आठ आणि पाच किती झाले तेरा छेद तीन. उत्तर काय आलं आपलं तेरा छेद तीन. म्हणजे अपूर्णांक सारखे नसले तर ही पद्धत वापरायची, अपूर्णांक सारखे जर असले तर ही पद्धत वापरायची. एकदाच लिहायचा अपूर्णांक आणि झालं, जे भेटलं ते आपलं ॲन्सर. अजून पाहू असे प्रश्न काय आपण प्रॅक्टिसमध्ये, लक्ष द्या. पहा, छेद सारखे आहेत, काय करणार बघा मी इथं हा जो दहा आहे एकदाच लिहा इथं बस. हा काय इथं सात, मधात कुठलं चिन्ह आहे प्लस, इथं काय आहे अकरा. अकरा आणि सात, अकरा आणि सात किती होतात अठरा छेद दहा. याला भरपूर पद्धतीनं सोपं रूप देता येते. पहिलं सोपं रूप काय आहे, याला म्हणू शकतो आपण एक पॉईंट आठ, कारण की छेद दहा आहे म्हणून असंही म्हणू शकतो. दुसऱ्यांदा काय म्हणू शकतो बघा, दोघांनाही जर भाग दिला, दोन दोन भाग जाते तर हा काय येईल नऊ, हा काय होऊन जाईल पाच. नऊ छेद पाच याचं उत्तर आहे दुसरं. दुसरं उत्तर काय आहे नऊ छेद पाच. तिसरं उत्तर याला असंही म्हणू शकतो आपण पाच एक पाच आणि हे चार. म्हणून म्हणत आहे की अपूर्णांक मोठा टॉपिक आहे, सध्या आपण एवढं शिकवत आहे की याचं उत्तर काय आहे नऊ छेद पाच. हे उत्तर चालते, हेही चालते, हेही चालते, डिपेंड करते की तुम्हाला परीक्षेमध्ये तिथं ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे. जो ऑप्शन असेल ते आपण चॉईस करून घेऊ. ठीक आहे, छेद सारखा आहे बघा, इथून सुद्धा तुम्हाला काही नवीन शिकायला भेटेल, काहीतरी नवीन नवीन शिकायला भेटेल. चार छेद तीन छेद आठ छेद तीन हा प्रश्न आहे. इथं काय आहे तीन लिहून टाकलं, हा आहे चार प्लस आठ, आठ आणि चार किती होतील बारा छेद तीन. हे तर माहिती आहे आपल्याला, तीन एक तीन, तीन चौक बारा, तर उत्तर किती यायला पाहिजे आपलं, उत्तर यायला पाहिजे चार. या प्रकारे आपण याला सोपं रूप देत असतो.
पुढचा प्रश्न हे आहे आता अपूर्णांकाची वजाबाकी. इथं काय शिकणार आहे आपण? अपूर्णांकाची वजाबाकी. बघा अपूर्णांकाची वजाबाकी कशी करतो, सेम प्रोसेस आहे. अगोदर असा गुणाकार करा, पाच पाच पंचवीस, मधात कुठलं चिन्ह आहे वजा, यानंतर असा गुणाकार तर काय येईल साई दोन्ही बारा, छेद शेवटी छेदांचा गुणाकार म्हणजे सहा पंचे तीस. माझ्या हाताकडे लक्ष द्या, पाच पाच पंचवीस, साई दोन्ही बारा आणि शेवटी सहा पंचे तीस, या प्रकारे असा गुणाकार, असा गुणाकार, शेवटी असा गुणाकार. पंचवीस मधून बारा गेले राहिले तेरा छेद तीस, हे आहे आपलं उत्तर. तेरा छेद तीस या दोन अपूर्णांकाची काय आहे, दोन अपूर्णांकाची वजाबाकी आहे. बेरीज आणि वजाबाकी करायची प्रोसिजर सेम आहे, काही वेगळी वेगळी नाही. इकडे लक्ष द्या आता काय करू बघा आपण, अकरा आठ असा गुणाकार करू ना अगोदर, अकरा आणि आठचा गुणाकार किती होईल अठ्ठ्याऐंशी, मधात आहे वजा, त्यानंतर तीन एक तीन छेद अकरा त्रिक तेहतीस, अठ्ठ्याऐंशी मधून तीन गेले किती राहतात पंच्याऐंशी छेद जशाला तसा, याच्या वाटी जाऊच नका, हा तर चुपचाप बसलेला आहे. अठ्ठ्याऐंशी आणि तीन यांची वजाबाकी करायची आपल्याला, तर उत्तर आहे आपलं पंच्याऐंशी छेद थर्टी थ्री. ठीक आहे, आता थोडं लक्ष द्या इकडं, वजाबाकी करणार आहे आपण, पण केव्हा, जेव्हा काय समान आहे, छेद समान आहे. सहा सहा सारखा दिसत बघा, हा आहे एकोणीस छेद सहा वजा अकरा छेद सहा, छेद समान असताना प्रोसेस सेम आहे. सहा एकदाच लिहून टाका इथं, हा आहे आपला एकोणीस वजा अकरा, एकोणीस मधून अकरा गेले तर किती राहतील आठ छेद सहा, आठ आणि सहा याला आपण सोपे रूप देऊ शकते दोन भाग देऊन, तर बे चोकाट बेत्रिक सहा, तर उत्तर काय आलं आपलं चार छेद तीन हे आपलं उत्तर आहे. सेम बघा इथं तेच होईल, थोडं शॉर्टमध्ये लिहून टाकतो, हा आहे तीन, इथं काय येईल आठ वजा काय येईल एक, आठ मधून एक गेला सात छेद तीन. थोडं लक्ष द्या आता इथं, हे आपण वजाबाकी पाहिली जेव्हा छेद समान नव्हते, आणि हे जे दोन एक्झाम्पल आहेत या दोन एक्झाम्पलमध्ये पाहिलं आपण की आता वजाबाकी करत असताना दोन अपूर्णांकाचे छेद कसे आहेत, सारखे आहेत. छेद समान असताना प्रोसेस वेगळी आहे, छेद समान नसले तर प्रोसेस वेगळी आहे. ठीक आहे, हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. आणि बेसिक आहे, जेवढं तुमचं बेसिक चांगलं राहील तेवढं तुम्हाला अवघड लेवलचे चांगल्या लेवलचे प्रश्न जमतील, कारण की प्रश्न जेवढा अवघड राहतो तेवढाच तो बेसिकवर जास्त डिपेंड राहतो. ठीक आहे ना. नेक्स्ट इकडे लक्ष द्या आता, अकरा एक अकरा, बघा असा गुणाकार केला मी अगोदर, अकरा एक अकरा, थांबा दोन मिनिट, इथं अकरा एक अकरा करायचं कामच नाही, छेद समान दिसत आहे क्लिअर कट, म्हणजे इथं काय होईल अकरा, इथं काय येईल एक वजा दहा, संपलं. छेद समान आहे ना, अकरा अकरा सेम आहे, तिरपा गुणाकार करायचं कामच नाही. एक आणि एक वजा दहा, एक मधून जर दहा गेले राहतात मायनस नऊ छेद अकरा. आता मला इथं एक गोष्ट पॉइंट आउट करायची आहे सर्वांना, मी भरपूर विद्यार्थी पाहतो, भरपूर जणांना भेटतो, काही यूट्यूबचे व्हिडिओ पाहतो, भरपूर काही पाहतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना पुस्तकं, यूट्यूब व्हिडिओ आणि बाकी मुलांचा अभ्यास या सर्व गोष्टींमध्ये मला एका गोष्टीचं ऑब्झ ऑब्झर्वेशन पाहायला भेटलं की मुलं निगेटिव्ह प्रश्न, असे मायनसमधले जे प्रश्न असतात ना, असे की एक वजा दहा वजा नऊ येतात, असे प्रश्न अवॉइड केले जातात. अशा प्रश्नांना अवॉइड करून तुम्ही स्पर्धा परीक्षेत पास होऊ शकत नाही किंवा स्पर्धा परीक्षा पास करणं तुमच्यासाठी थोडंसं मुश्किल होऊन जाईल, हार्ड होऊन जाईल. म्हणून म्हणत आहे की निगेटिव्हवाले जे मायनस धन ऋणवाले जे प्रश्न राहतात यांना कधीच इग्नोर करायचं नाही, कारण की पुढे जाऊन आपल्याला समीकरणं सोडवता आले पाहिजे. कारण की प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काहीतरी समीकरण सोडवता आलं पाहिजे आणि समीकरणावर आपला हँड तेव्हा चांगला बसतो जेव्हा हे प्लस मायनस या गोष्टीची क्लॅरिटी आपल्या माइंडमध्ये पूर्णपणे येऊन जाते. म्हणून अशा प्रश्नांना अजिबात इग्नोर करायचं नाही. धन ऋणाचे जेवढे कॉन्सेप्ट आहेत ते एकदम क्लिअर, क्रिस्टल क्लिअर पाहिजे. ठीक आहे, म्हणून मी मधामधात मायनसचे एक्झाम्पलसुद्धा घेत असतो. नोटबुकमध्ये लिहित जा. मी जे पी डी एफ देत असतो, मी सांगितलं की या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, मला मेसेज पाठवायचा आहे. पी डी एफमध्ये सुद्धा काही मायनसवाले एक्झाम्पल मी टाकत असतो, प्रत्येक पी डी एफमध्ये टाकत असतो तुमच्या प्रॅक्टिससाठी. ठीक आहे, छेद समान दिसत आहे बघा, इथे तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटणार आहे. वीसमधून दोन गेले, माहीत आहे आता तीन तीन सारखं आहे, लिहून टाकायचं. वीसमधून दोन गेले काय भेटेल, अठरा छेद तीन. भाग जाते ना, इथं तर भाग जात नव्हता म्हणून मी असं राहू दिलं, इथं तर भाग जात आहे हे तर माहीत आहे आपल्याला. काय येईल, तीन एका तीन, तीन सका अठरा, उत्तर काय यायला पाहिजे, सहा यायला पाहिजे. नेक्स्ट एक्झाम्पल लक्ष द्या आता इथं, हा आहे चार छेद सात प्लस याची बेरीज करायची दोन सोबत. एक छोटीशी गोष्ट, हा आहे अपूर्णांक, चार छेद सात काय आहे अपूर्णांक, आणि दोन जो आहे ना, दोन आहे पूर्ण अंक. ठीक आहे, हे दोन शब्द लक्षात ठेवा, अपूर्णांक पूर्णांक. पूर्णांक म्हणजे एक दोन तीन चार पाच या प्रकारे, अपूर्णांक म्हणजे दोन आणि तीनच्या मधातला, अडीच पावणे तीन सव्वा तीन सव्वा दोन या प्रकारचे नंबर. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा. याची काय करायची आपल्याला बेरीज करायची, ज्याचा छेद काही नाही त्याचा छेद घेऊन टाकायचा एक, बाकी सर्व सेम. चार एक चार प्लस सात दोन्ही चौदा छेद सात एक सात, चौदा आणि चार किती होतील अठरा छेद सात, हे आपलं उत्तर आहे. एक छोटीशी गोष्ट अजून, काही पी एच डी विद्यार्थी असतात एकदम पी एच डी केलेले, सात एक सात आणि सात दोन्ही चौदा, सर क्या बात आहे सर, चार दोन असं करायचं नाही आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की जर कुठं असं असेल तीन गुणाकारात इथं समजा लिहिलं मी दहा आणि इथं लिहिलं मी पाच, तर हा पाच आणि दहा कॅन्सल होतो. काऊन कॅन्सल होतो? कारण की मधात काय आहे, मधात गुणाकार आहे. जेव्हा मधात असं प्लस असते ना तेव्हा असं कॅन्सल करत नसतो. हा पॉईंट मला इथं दिसला म्हणून मी तुम्हाला नोट केलं इथं, ठीक आहे, सांगितलं, आठवण दिली <coughs> की असं कॅन्सल कधी करायचं, असं कॅन्सल तेव्हाच करायचं जेव्हा मधात काय असते, गुणाकाराचं चिन्ह. मधात प्लस किंवा मायनस असलं तर असं कॅन्सल होत नसते, त्यांची बेरीज करत असतो आपण. ठीक आहे, मी पुन्हा सांगत आहे, लक्ष द्या.
मिस्टेक करतात मुलं भरपूर, ठीक आहे, असं नाही करत नाही, मिस्टेक करतात. बघा काय करायचं इथं, सात एक सात, सात दोन्ही चौदा नका करू कारण की इथं प्लस आहे, तर काय होईल चौदा आणि चार अठरा छेद सात. कॅन्सल कधी होत असते जेव्हा गुणाकाराचं चिन्ह राहील, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला. नेक्स्ट एक्झाम्पल बघा काय सांगितलंय, एक छेद तीन अधिक पाच, ज्याचा छेद काही नाही तर छेद काय घेणार आपण एक, गुणाकार करा, एक गुणिले एक एक अधिक पाच गुणिले तीन पाच त्रिक पंधरा छेद तीन एक तीन, पंधरा आणि एक सोळा छेद तीन. This is our final answer. ठीक आहे, सोळा छेद तीन. नेक्स्ट वजाबाकी दिली आता बघा, तीन मधून वजा करायचा आहे आपल्याला चार छेद सात, ज्याचा छेद काही नाही आहे उसका छेद एक होता है. सात त्रिक एकवीस वजा चार एक चार छेद सात एक सात. काय केलंय, असा गुणाकार असा गुणाकार असा गुणाकार, बस झालंय, बाकी काहीच नाही. बघा सात त्रिक एकवीस, चार एक चार आणि सात एक सात, एकवीस मधून चार गेले, एकवीस मधून चार गेले राहिले सतरा छेद सात, हे आपलं फायनल अँसर. दहा वजा वीस छेद सात, काहीच नाही करायचं, छेद एक लावायचा बस. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, वजाबाकी करत असताना हा गुणाकार अगोदर करायचा, हा वाला हा गुणाकार एक नंबरवर करायचा आणि हा गुणाकार दोन नंबरवर करायचा. काही जण अगोदर करतात, हा गुणाकार अगोदर करतात. असा गुणाकार जर केला तर तुमचं उत्तर गॅरंटेड चुकलं. याचा एक्झाम्पल मी तुम्हाला देईल थोड्या वेळानं, बघा थोड्या वेळानं, थोडं वाट पहा. इथं काय होईल बघा, अगोदर हा गुणाकार सात दही सत्तर वजा वीस छेद सात एक सात, सत्तरमधून वीस गेले, सत्तरमधून वीस गेले किती राहतील पन्नास छेद सात, हे आपलं उत्तर पन्नास छेद सात. नेक्स्ट एक्झाम्पल लक्ष द्या आता, हा आहे बारा छेद पाच वजा तीन. थोडं लक्ष द्या आता, काय मिस्टेक होते हे तुम्हाला सांगतो मी. मिस्टेक अशी होते की ज्याचा छेद काही नाही त्याचा छेद घेतला मी एक. बघा ऐका व्यवस्थित ऐका. आता इथं काय करतो मी, असा गुणाकार केला बारा एक बारा वजा, आता असा गुणाकार होईल पाच त्रिक पंधरा छेद पाच एक पाच. बारामधून पंधरा गेले तर राहतात मायनस तीन. ठीक आहे, बारामधून पंधरा गेले तर वजा तीन राहतात, छेद पाच. हे उत्तर बरोबर आहे, हे उत्तर एकदम परफेक्ट आहे, राईट आहे. पण काही विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन होते. काय कन्फ्युजन बघा, कधी मायनसचे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेले नसतात म्हणून ते कन्फ्युजन. कन्फ्युजन कसं होते मी दोन मिनिटात सांगतो तुम्हाला. समजा एखादा भोळा साधा सिंपल असा विद्यार्थी आहे, असा मुलगा आहे किंवा मुलगी आहे ज्यांना मायनसचे एक्झाम्पल जास्त सॉल्व्ह केलेच नाही, केलेच नाही जास्त, पुस्तकात पण नाही पाहिले, व्हिडिओमध्ये नाही पाहिले, कुठंच नाही पाहिले, कधी पाहायला भेटलेच नाही. ते काय करतात, सर बारामधून पंधरा, सर बारामधून पंधरा वजा होत नाही म्हणजे माझ्याच्यानं काही चूक झाली, म्हणून मी एक काम करतो, अगोदर हा गुणाकार करतो, पाच त्रिक पंधरा, हा गुणाकार अगोदर केला वजा, नंतर हा गुणाकार करतो सर, मग असं मग असं, मग बारा पंधरामधून बारा गेले सर उत्तर तीनशे पाच. हे उत्तर क्लिअर कट चुकीचं आहे, रॉंग आहे. म्हणून सांगत आहे मी, वजाबाकी करत असताना अगोदर हा गुणाकार फर्स्ट अटेम्प्टमध्ये करायला पाहिजे, म्हणजे अगोदर असाच गुणाकार करायचा, मायनस आला तर मायनस, प्लस आला तर plus. This this is our correct answer. हे करेक्ट नाही आहे, ठीक आहे.
मला एवढंच म्हणायचं आहे तुम्हाला, वजाबाकी करताना जे तिरपा गुणाकार राहते ना, असा असा आणि शेवटी आहे, हा एक नंबरवर करा, हा दोन नंबरवर, अगोदर असा गुणाकार करायचा. बघा नेक्स्ट एक्झाम्पल, वीस छेद तीन वजा पंचवीस. मुद्दा म्हणून हे दोन एक्झाम्पल मी मायनसवाले ठेवले तिथं. बघा आता काय येईल, वीस एक वीस वजा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर छेद तीन. वीसमधून पंच्याहत्तर जातील तर उत्तर काय येईल, मायनसमधील. वीसमधून पंच्याहत्तर गेले तर किती राहतील, पंचावन्न. ठीक आहे, छेद तीन. पण कारण की लहान संख्येतून मोठी संख्या वजा झाली म्हणून इथं काय भेटलं पाहिजे मला, मायनस. ठीक आहे, आपलं उत्तर काय आलं, मायनस पंचावन्न छेद तीन. हा व्हिडिओ इथं संपलाय. आता तुम्हाला काय करायचं आहे, मला बेसिक टू असा मेसेज मला पाठवायचा आहे व्हॉट्सॲपवर या नंबरवर. हा माझा नंबर आहे, याच्यावर काय करायचं तुम्हाला मेसेज पाठवायचा आहे. या टॉपिकवरची तुम्हाला एक तिथं काय भेटेल, पी डी एफ भेटेल. या पी डी एफमध्ये आहेत भरपूर प्रश्न प्रत्येक बेसिकच्या टॉपिकसाठी. मी तर म्हणतो जेवढे व्हिडिओ मी टाकत आहे यूट्यूबवर या सर्व टॉपिकवर आपण एक पी डी एफसाठी प्रश्न तिथं बनवून बनवून ठेवलेत, सो that तुमची प्रॅक्टिस एकदम व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणजे व्हिडिओ आणि पी डी एफमधील प्रश्न प्रॅक्टिस हे व्यवस्थित करून घ्यायचे, बाकी काहीच करायचं काम नाही. Thank you.